कोल्हापूर जिल्ह्याला पश्चिम सीमा लाभलेला भला मोठा विशाल असा सह्याद्री पर्वत लाभलेला आहे. याच सह्याद्रीच्या कुशीत मराठ्यांनी मर्दुमकी गाजवली. शिवरायांनी उत्तुंग गडकोट उभे केले आणि याच गडकोटांच्या अस्तित्वाने सह्याद्री नावारूपाला आला. कोल्हापूरच्या पश्चिमेकडील दाट अरण्यात आणि उत्तुंग गडकोटांच्या सोबतच अजून एक गोष्ट आपणास पाहायला मिळते, पण तिचं अस्तित्व आज जरा धोक्यातच आहे. याच सह्याद्रीच्या कुशीत आजही आधुनिक जगातील संहारातून कशाबशा तग धरून उभ्या आहेत, त्या म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील देवराई. देवराई म्हणजे संस्कृतीनं संरक्षित केलेलं जंगल. हे जंगल कोणाच्या सांगण्यावरून अथवा आदेशावरून वाढवलेलं नाही, तर लोकांच्या मनात देवाबद्दल जी जी श्रद्धा असायची त्याचं फलित म्हणजेच देवराई. पण आज या देवराईंच्याकडे पाहताना आपणास असं जाणवतं की लोकांचा निसर्गाकडे पाहण्याचा कलही हळूहळू बदलत चाललेला आहे. यातील काही देवराई तर देवराई म्हणताना सुद्धा कीव वाटाव्यात अशा स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात. मागे एक झाड, त्याखाली शेंदूर फासलेला एक छोटासा दगड झालं. काही देवराई फॉरेस्ट खात्याकडे आहेत, तर काही खाजगी मालकीच्या, तर काही सामाजिक वनीकरणाकडे आहेत, तर काही गावाच्या मालकीच्या. देवराई शब्दातच बरंच काही आहे. देवांसाठी देवांच्या नावानं राखीव ठेवलेलं जंगल म्हणजे देवराई. पण मग प्रश्न असा पडतो की देवांच्या नावानं असं हे जंगल राखीव ठेवावं का लागलं आणि का आपण माणसांनी हे सर्व काही केलं?
माणूस समाजशील प्राणी आहे, तो समाजात राहतो असं एक विधान आहे. पण माणूस पर्यावरणात राहतो, जगतो असं का म्हणत नाहीत? खरं तर मानव हा प्राणी पर्यावरणातच किंबहुना निसर्गातच राहतो, जगतो, वाढतो आणि संपतो देखील. समाजात तो फक्त स्वतंत्र असं एक स्थान निर्माण करतो आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी. मानवाने आपल्या जगण्यासाठी निसर्गातील विविध संसाधनांचा, निसर्गाच्या संपत्तीचा पुरेपूर वापर केला आणि मग त्याच्यातील काहींच्या लक्षात आले की मानव आपल्या जीवनमानासाठी जंगलाची अतोनात तोड करत आहे. मूलतः देवराई ही संकल्पना साकारली गेली ती काही संशोधक वृत्तीचे वैद्य आणि काही सुज्ञ लोक, ज्यांना पर्यावरणाची हानी किती जलद गतीने होणार आहे ते माहीत होते. आणि मग समाजातील काही दैववादी आणि बुद्धिवादी लोकांनी एकत्र येऊन या कल्पनेला मूर्त स्वरूप दिले. पर्यावरणाचा ऱ्हास व लय हे सर्व थांबवण्याकरिता देवराईची संकल्पना पुढे आली आणि पुढील पिढ्यांमध्ये ती रुजली देखील. या देवराईतील समृद्धता, जैवविविधता टिकवणे ही झाली काळाची गरज. तर देवराईतील वृक्षतोड केली तर देवाचा कोप होईल हा झाला श्रद्धेचा भाग. पण काही का असेना, निदान या निमित्ताने तरी पर्यावरणाचे संरक्षण झाले. या संकल्पनेत फक्त देवपूजा ही महत्त्वाची नव्हती, तर आपणास अन्न, वस्त्र, निवारा, सूर्यप्रकाश, ऊर्जा, पाणी, हवा देणारा निसर्ग आणि त्याच्याबद्दल असणारी कृतज्ञता व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच देवराई. The forest was not developed by anyone's order, but the result of people's faith in the God is Devrai. In fact, the origin of this tradition go back a long way. References to this forest are also found in some historical references text. Karveer Mahatmya mentions Ambeshwar Devrai in Amba village. You can see such various type of Devrais in your village. But today we have neglected them as a temple of village deity or a place of rest. There is a lot in word Devrai. The forest reserved for the gods in the name of God is Devrai. Then the question arises, why the forest had to be reserved in the name of God? Why did we humans do all this? It is said that man is a social animal. He lives in society. But why don't people say that man lives in environment?
In fact, the human being lives, grows and even dies in environment. In fact, in nature. It just creates an independent place in society for our survival. Humans made full use of nature resources for their survival. And then some of them realized that humans were clearing forest for their livelihood. The concept of the basic deities was realized by some research-minded physicians and some wise people who realized how fast the environment would be harmed long ago. And then some of intellectual in the society came together and embodied this area. In the past, this Devrai used to protect some of the most important part of the forest. Traditionally, trees like mango, banyans were planted in it. Near the small villages, Panchavati was an area of 5 trees. These 5 trees are considered to be part of our Panchamahabhutas. It means 5 elements. In the ancient time, in the 10th century, tree planting and tree conservation will be considered as a very important task. Today, however, that picture is slowly changing. The small and big ecosystems in Devrai are being destroyed. As a result, the balance of environment is deteriorating man himself. Even today, due to the tireless effort of some devotees, villagers, we can see this oxygen park standing in a corner of village, enduring the wounds of time and modern development. संस्कृतीनं आणि परंपरेनं जपलेलं जंगल म्हणजे देवराई. ही ॲक्च्युली देवराई आहे काय आणि ही कन्सेप्ट म्हणजे नक्की का मांडली, कशासाठी मांडली आणि याचा उपयोग काय होता हे पाहणं तितकंच गरजेचं आहे जितकं आपण देवराईबद्दल बोलतो किंवा देवराईबद्दल ऐकतो. कारण काय होतं, देवराई ही कन्सेप्ट पूर्वजांनी मांडली, पण त्याच्या मागचं काही सायंटिफिक कारण होतं, त्याच्या मागचं जे रिझन होतं ते कळणं देखील तितकंच गरजेचं आहे.
पूर्वजांना, आपले जे पूर्वज होते यांना जर मंदिरच बांधायचं असती तर त्यांनी ती गावातही बांधली असती. गावाच्या बाहेर येऊन ही मंदिर बांधण्याचं प्रयोजन काय होतं हे तुम्हाला जाणून घेतलं पाहिजे. आपल्या पूर्वजांना फक्त मंदिरच बांधायची असती तर त्यांनी ती गावातही बांधली असती, पण त्यांनी या देवराया बांधल्या गावाच्या बाहेर, म्हणजे गावाच्या वेशीच्या बाहेर. कदाचित काही देवराई गावाच्या वेशीच्या आतमध्ये देखील आहेत, पण बऱ्याचशा देवराई तुम्हाला गावाच्या वेशीच्या बाहेर आढळतात. त्याचं एक कारण होतं, या देवरायांना काही परंपरा होत्या. त्या परंपरा म्हणजे या देवराईमधले कुठलंही झाड किंवा कुठलंही लाकूड गावात आणायचं नाही, किंवा या देवाचा गावावर कोप होऊ नये म्हणून या भागातलं कुठलंही काही तोडायचं नाही, असा अलिखित नियम होता. आणि हे नियम पूर्वजांपासून चालू केले होते आणि अजून देखील ते फॉलो करतात. हा माणूस विज्ञानाच्या जोरावर खूप पुढे चाललेला आहे, पण सिच्युएशन अशी होते की आपण कितीही पुढे गेलो तर निसर्गाच्या पुढे नाही जाऊ शकत आपण. आणि ही फॅक्ट आहे, युनिव्हर्सल ट्रूथ आहे, जे आपण नाकारू नाही शकत. देवराया कन्झर्वेशन केल्याच पाहिजेत, कारण देवरायांचा ऐतिहासिक संदर्भ पाहिला तर सांस्कृतिक मूल्य पाहिलं त्याचं, किंवा तुम्ही जर देवराईचा इकॉलॉजिकल व्हॅल्यू पाहिली तर निश्चितच देवराया कन्झर्व करणं गरजेचं आहे. परंतु त्यापेक्षाही पुढं जाऊन देवराया जतन करणं, ती संस्कृती, त्या परंपरा तशाच चालू ठेवणं आणि ती संस्कृती आणि त्या परंपरातून आपली नीतिमूल्य चांगली ठेवणं हे देखील तितकंच गरजेचं आहे जितकं देवराया जपणं गरजेचं आहे. देवराई संकल्पना, इतिहास आणि मूळ स्वरूप आपण पाहिले. याचप्रमाणे देवराईची उपयोगिता, वेगवेगळ्या परंपरा, देवराईंची वैशिष्ट्ये, देवराईतील जैवविविधता, देवराईसमोरील समस्या आणि धोके आणि देवराई संवर्धनाचे उपाय असे वेगवेगळे एपिसोड आपल्याला पुढे पाहायचे आहेत. मित्रांनो, देवराई संदर्भातला हा माझा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुम्हाला इथून पुढे अजून वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या भागातल्या वेगवेगळ्या देवराई आणि त्यांचा इतिहास पाहायला आवडेल का हे देखील कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्यासोबत कनेक्टेड राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Stay with me on Life in Wildlife. Me Umakant.